नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी, आज दुसऱ्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, शिवसेना पक्षाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे नागपुरात होते. नागपुरात त्यांनी पत्रपरिषद घेतली आणि पत्रपरिषद घेऊन महायुती सरकारवर कडाडून हल्लाबोल केला. सरकारला ठणकावलं आपल्या ठाकरे शैलीमध्ये उद्धव ठाकरेंनी. उद्धव ठाकरेंनी सरकारला चिमटे काढले. नेमका मर्मावर घाव केला. ठाकरे म्हणाले, एक बघ, नवीन सरकार आलं आहे, आधी घटनाबाह्य सरकार होतं, आता ईव्हीएम सरकार आलंय. ठाकरे या सरकारला ईव्हीएम सरकार म्हणतात, इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन सरकार. ईव्हीएम सरकार आल्याचा विजयाचा आनंद पुढे दिसत नाही. म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारापेक्षा वजाबाकीची चर्चा जास्त होते. म्हणजे विजयाचे आनंदाचे फटाके कमी आहेत, पण नाराजीचे बार जास्त आहेत. नाराजीचे बार मोठ्या आवाजात वाजत आहेत. म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारावरून अनेकांना वगळण्यात आलं, त्यावरून महायुतीत असंतोष आहे. नेमका उद्धव ठाकरेंनी तो पकडून हल्लाबोल केलाय. ठाकरे म्हणतात अजून खाते वाटप नाही. खाते वाटपाची जबाबदारी शेवटी कोणावर? गंमत म्हणून हे अधिवेशन घेतलं जात आहे का, असा सवाल ठाकरेंनी केलाय. गंमत म्हणून मंत्रिमंडळ विस्तार झाला, खाते वाटप नाही. कोणताही मंत्री कोणत्याही प्रश्नाची उत्तरं देतात. लोकशाहीची थट्टा आहे असं ठाकरे म्हणाले. म्हणजे काही काही उद्धव ठाकरेंनी काही काही केले, उपस्थित केलेले काही प्रश्न, काही मुद्दे म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जिव्हारी लागणारे आहेत.
ठाकरे म्हणाले की मग ज्यांच्यावर फडणवीसांनी आरोप केले, सध्याचे मुख्यमंत्री फडणवीस त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांचीच ओळख करून देण्याचा प्रसंग फडणवीसावर आलाय, हे दुर्दैवी आहे. ठाकरे म्हणतात या सरकारमध्ये अंतर्गत वाद निर्माण झाले आहेत. अंतर्गत वाद, राज्य कारभाराकडे लक्ष नाही, राज्य कारभाराकडे लक्ष द्यायचं सोडून फक्त राजकारणात सत्ताधारी गुंतले आहेत. ठाकरेंनी राजकारणाची खूप चर्चा केली, पण शेवटी लाडक्या बहिणींना ते विसरले नाहीत. ठाकरे म्हणाले की लाडक्या बहिणींना कोणतेही निकष न ठेवता ताबडतोबीने 2100 रुपयाची मदत, 2100 रुपये दरमहा कबूल केल्याप्रमाणे 2100 रुपये ताबडतोबीने सुरू केली पाहिजे. नावडती आवडती असा फरक करता कामा नये, पैसे देताना भेदभाव नको असं ठाकरेंनी ठणकावलं या शब्दात. तर या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षाची ताकद कमी आहे. ठाकरेंच्या पक्षाचे उबाठाचे तर फक्त 20 लोक निवडून आले, पण ठाकरेंच्या शब्दात, ठाकरेंच्या शब्दबोलीमध्ये त्याचा प्रभाव दिसला नाही. म्हणजे ठाकरे तितकेच आक्रमक होते जितके आधी चांगले 50 मध्ये आमदार त्यांच्याकडे होते तेव्हा. वाघ म्हातारा होत नसतो असं म्हणतात. उद्धव ठाकरेमध्ये तेच दिसलं, शेर अभी जिंदा है. उद्धव ठाकरे आता ही पुढची लढाई कशी लढतात ते पाहायचे, कारण मुंबई महापालिका निवडणूक आता 4-6 महिन्यावर आली आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.